आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सांगलीच्या नवीन एस पी कार्यालय, कडेगाव आणि आटपाडी येथील पोलीस स्टेशन आणि दोनशे चोवीस निवासस्थाने बांधकाम अशा उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. खरं म्हणजे अतिशय चांगलं अशा प्रकारचं हे एस पी ऑफिस या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे आणि निश्चितपणे चंद्रकांत दादांनी ज्याचा उल्लेख केला ही गोष्ट देखील खरी आहे की चांगलं कामकाज जर करायचं असेल तर त्याकरता चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असणं देखील आवश्यक आहे. राज्यामध्ये पोलीस गृहनिर्माण हे आपण तयार केल्यानंतर विशेषतः दोन हजार चौदा नंतर आपण पोलीस गृहनिर्माणला मोठ्या प्रमाणात पोलीस कार्यालय आणि पोलिसांची निवासस्थानं याकरता निधी उपलब्ध करून दिला आणि त्या माध्यमातनं अभूतपूर्व अशा प्रकारचं काम हे पोलीस गृहनिर्माणाच्या कार्यामध्ये आपण करू शकलो. आज मला सांगताना आनंद वाटतो आहे की साधारणपणे पोलिसांच्या निवासस्थानाच्या संदर्भात जी काही सॅटिस्फॅक्शन लेवल आहे ती एकूण जी आपली स्ट्रेंथ असते त्याच्या पन्नास टक्के ती असली पाहिजे असा आपला नियम आहे. पण आपल्याकडे अतिशय वाईट अवस्था होती, तीस टक्क्यापर्यंत देखील आपल्याकडे ही स्ट्रेंथ नव्हती. आपल्याकडे जवळपास दोन लाख पोलीस आहेत, पण आपण जर पोलिसांच्या क्वार्टर्सचा विचार केला तर त्याची संख्या अतिशय कमी होती. पण गेल्या दहा वर्षामध्ये सातत्याने प्रयत्न करून महाराष्ट्रामध्ये पोलिसांकरता गृहनिर्माणाचं काम हे आपण केलं आणि मला असं वाटतं की जवळपास चौऱ्याण्णव हजारापर्यंत आता आपण पोहोचतो आहोत. म्हणजे पन्नास टक्क्यापर्यंतची जी काही ही लेवल आहे ती आता या ठिकाणी पोहोचलेली आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या पोलीस गृहनिर्माण मंडळाने पोलिसांच्या घरांच्या बांधकामाच्या क्वालिटीमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम केलं आहे. चांगल्या प्रकारच्या इमारती झाल्या पाहिजेत. पूर्वीच्या काळामध्ये एक खुराडा तयार करून त्याच्यामध्ये अनेक वेळा पोलिसांना राहावं लागायचं. मी ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस माझ्या मतदारसंघामध्ये ब्रिटिशकालीन एक पोलीस कॉलनी होती ज्याच्यामध्ये पोलिसांच्या घराला बाथरूमच नव्हतं. त्याला समोर नुसतं एक मोरीसारखं केलं होतं ज्याला घरच्या महिलांना साडी वरून बांधून आंघोळ करावी लागायची, अशा प्रकारची स्थिती होती. पण हळूहळू हे सगळं चित्र आपण बदलण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि मोठ्या प्रमाणात ही जी घरं या ठिकाणी निर्माण झाली आहे अतिशय चांगल्या क्वालिटीची घरं झाली आहे. आता जयंतराव मला सांगत होते की याचं बांधकाम करत असताना त्यांनी स्वतः अनेक यामध्ये काय असलं पाहिजे, काय असू नये या गोष्टी त्यांनी सुचवल्या, त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. मला असं वाटतं की आज जर आपण पोलीस गृहनिर्माणचं एकूण आर्किटेक्चर बघितलं तर हे पूर्वी असं होतं की सरकारी काम म्हटल्यानंतर असं वाटायचं की बाबा हे चांगलं होणारच नाही. पण मी खरोखर अर्चना त्यागी मॅडम तुमचं आणि पूर्ण पोलीस गृहनिर्माणचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या प्रतीचं बांधकाम हे तुम्ही या ठिकाणी करता आहात. आणि पोलीस स्टेशन असो किंवा पोलिसांची क्वार्टर्स असतो, आज आपण बघितलं तर राज्यामध्ये खूप जिल्ह्यांमध्ये पोलीस मुख्यालय आता आपण नव्याने सुरू केली, कारण एकोणीसशे साठ नंतर ही मुख्यालय जी होती ती त्या त्यावेळी अवेलेबल ज्या जागा होत्या त्या जागांमध्ये ती तयार झाली होती. त्यामुळे आजच्या पोलिसांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजांना अनुरूप अशा प्रकारची व्यवस्था नव्हती. मला हे देखील सांगितलं पाहिजे की पोलिसांच्या संदर्भात आपण जी काही एस्टॅब्लिशमेंट आहे ही एकोणीसशे साठ नंतर ती देखील बदललेली नव्हती. साठ सालच्या आपल्या गरजा आणि आताच्या गरजा याच्यामध्ये मोठा फरक होता आणि म्हणून मी गृहमंत्री म्हणून त्याच्यामध्ये बऱ्याच लक्ष घातलं आणि आमच्या पोलीस विभागाने नवीन एस्टॅब्लिशमेंट तयार केली आणि आता पुन्हा नव्याने आताच्या लोकसंख्येला अनुरूप आपल्याला किती लोकसंख्येमागे किती पोलीस स्टेशन असले पाहिजे, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये किती अधिकारी कर्मचारी असले पाहिजेत, त्याच्यामध्ये काय काय व्यवस्था असल्या पाहिजेत, अशा सगळ्या गोष्टीचा आराखडा आपण नव्याने तयार केला आणि त्या अनुरूप आता आपल्या पोलीस विभागाची रचना ही आपण सुरू केली. यासोबत मला हे सांगताना आनंद वाटतो की जवळपास चाळीस हजार पोलिसांची भरती ही आपण या ठिकाणी केली आणि यापुढे देखील आपण भरती करतो आहोत. त्यामुळे कुठल्याही पद्धतीनं पोलिसांमध्ये जागा रिकाम्या राहणार नाहीत अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे पोलिसिंग आपल्याला करता आलं पाहिजे.